आपण पाहत आहात maharashtranewsmarathi, एक ध्येय परिवर्तनासाठी.
ट्रॅक्टर ट्रॉलीवरून पडून युवक मजुराचा मृत्यू. नागभीड तालुक्यातील सावरगाव येथील घटना. तळोधी पोलीस स्टेशन अंतर्गत येणाऱ्या सावरगाव येथील शेतमजुरी करणाऱ्या युवक देवा कुंडलिक बोरकर वयवर्ष पस्तीस हा गावातील एका शेतकरी व ट्रॅक्टर मालक चालक बाबूराव ऋषी ठिकरे यांच्या मालकीच्या ट्रॅक्टर व धानाचे पोते डुलाई करायला गेले असताना शेतावरून धान्याचे पोते घेऊन गावाकडे येत असताना सावरगाव जवळ चंद्रपूर नागभीड रोडवरती त्यांच्या ट्रॅक्टर ट्रॉली क्रमांक एम एच पस्तीस एफ दहा सोळा या ट्रॅक्टर ट्रॉलीचा हीच तुटल्यामुळे पोत्यावर बसलेला मृतक देवा हा ट्रॉलीच्या खाली पडला व त्याच्या शरीरावरून ट्रॅक्टर ट्रॉली गेल्यामुळे त्याचा घटनास्थळीच मृत्यू झाला. ही घटना सकाळी नऊ वाजता घडली. विशेष म्हणजे शेतीचा हंगाम सुरू असल्यामुळे शेतातील धानाचे चुरणे करून परिसरातील शेतकरी ट्रॅक्टरच्या ट्रॉलीमध्ये धानाचे बोरे किंवा धान भरून हे घरी घेऊन येतात. अशातच शेतावरून धान्याचे बोरे घेऊन येत असताना ही घटना घडली. मृतक हा घरातील कमावता व्यक्ती असल्यामुळे त्याच्या मृत्यूनंतर त्यांच्या परिवारावर मोठे आर्थिक संकट कोसळले. त्यांच्या मागे वडील, आई, पत्नी व मुलं आहेत. त्यामुळे उपस्थित लोकांच्या द्वारे ट्रॅक्टर मालकाच्या निष्काळजीपणामुळे हा अपघात झाल्याचं व शेतकऱ्यांच्या मृतकाच्या परिवाराला आर्थिक मोबदला द्यायला हवं असं गावकऱ्यांनी मत व्यक्त केलंय. घटनेची माहिती मिळताच तळोधी पोलिसांनी घटनास्थळी येऊन मोक्का पंचनामा केला व शवविच्छेदनाकरता नागभीड ग्रामीण रुग्णालयात पाठवण्यात आले. तळोधी पोलीस यांनी गुन्हा दाखल केलेला आहे. अधिक तपास पोलीस करत आहेत.